गावखेड्यांमधून शाळेकडे पिशव्या घेऊन जाणारे मुलं, हळूहळू त्या पिशव्यांचं रूपांतर दप्तरांमध्ये झालं, दप्तरांच्या सॅक आल्या आणि शिक्षणाचा प्रवाह हा हळूहळू आपल्या देशामध्ये वाढतच गेला. आणि हे सगळं करत असताना कधी मुलांच्या पाठीवरचं दप्तर आणि हातातली वॉटर बॅग आईच्या पाठीवरती आली हे कळालंच नाही. आणि एक नवीन पिढी जी मध्ये आलेली होती त्यांना आपल्या मुलांच्या शिक्षणाची अत्यंत काळजी वाटायला लागली, कारण त्यांच्या वाट्याला जे दुःख आलंय ते आपल्या मुलांच्या वाट्याला येऊ नये म्हणून त्यांनी ही धडपड करायला सुरुवात केली. हळूहळू हा शिक्षणाचा वाढता जो काही कल होता हा लक्षात घेऊन काही लोकांनी आपल्याकडे शिक्षणाला व्यवसाय बनवलं. या व्यवसायाचं रूपांतर खूप मोठ्या कंपन्यांमध्ये आणि त्या कंपन्यांच्या माध्यमातून चालणाऱ्या शाळेंमध्ये झालं. आणि आपल्या शहरामध्ये, आपल्या तालुक्यांमध्ये कधी नव्हे ते एवढं इंग्रजी मीडियमच्या शाळेंचं पेव फुटलं. हळूहळू इंग्रजी मीडियम शाळेमधली मुलं सुटाबुटात आणि टाय घालून दिसायला लागली आणि रोजच्या डब्यामध्ये काहीतरी नवीन पदार्थ घेऊन यायला लागली. आणि हा सुरू झाला आपल्या शिक्षणाचा एक प्रवाह जो इंग्रजी माध्यमाकडे वळाला. आता प्रत्येक पालकाला वाटायला लागलं की माझा मुलगा हा इंग्रजी माध्यमातूनच शिकला पाहिजे. प्रत्येक पालकाला वाटायला लागलं की इंग्रजीतून शिकणारे मुलं हुशार असतात. परंतु कुठेतरी आपण हे विसरलो की इंग्रजी हे फक्त माध्यम आहे, इंग्रजी हे ज्ञान नाही. इंग्रजी फक्त एक भाषा आहे, इंग्रजी हे तत्वज्ञान नाही. परंतु कुठेतरी हे आपल्याला समजेनासं झालं आणि या इंग्रजी शाळेंचा इतका मोठा बोलबाला आपल्या परिसरात झाला. हळूहळू लोकांना त्याचं अट्रॅक्शन इतकं वाढलं की सरकारने सुद्धा राईट टू एज्युकेशन यामध्ये या खाजगी इंग्रजी शाळांना <clears throat> जवळपास 1,02,000 विद्यार्थ्यांना म्हणजे 25% एवढे ॲडमिशन्स या RTEच्या अंतर्गत व्हायला लागले. आणि मग ज्या पालकांची परिस्थिती नव्हती, ज्या पालकांकडे पैसा नव्हता, जे पालक शिक्षण करू शकत नव्हते त्यांच्यासाठी एक मोठं द्वार उघडं झालं, त्यांच्या स्वप्नांसाठी एक मोठं द्वार उघडं झालं. आणि त्यांची आर्थिक परिस्थिती हलाखीची जरी असली तरी त्यांची मुलं मात्र आता या चांगल्या शाळेंमध्ये शिकायला जाणार होती. या स्वप्नांनी हे पालक हरकून गेले. आणि झालंही तसंच, खूप मुलं या शाळांमध्ये दाखल झाले आणि शिकू लागले. परंतु सरकारने आत्ताच एक मोठा निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयामधून तरी असं दिसतंय की आता हे प्रवेश बंद होणार आहेत. तर मित्रांनो, जाणून घेऊया या RTE अंतर्गतच्या बंद होणाऱ्या प्रवेशांबद्दल, कित्येक मोडणाऱ्या स्वप्नांबद्दल आणि कित्येक पालकांच्या चिंतेबद्दल. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, RTEच्या अंतर्गत आपल्याकडे इंग्रजी माध्यमांमध्ये किंवा आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये पालकांच्या निवडीनुसार शाळेमध्ये प्रवेश दिला जायचे.
शासकीय शाळा होत्या, काही अनुदानित शाळा होत्या आणि काही अंशतः अनुदानित होत्या. म्हणजे आपल्याकडे महानगरपालिकेच्या शाळा आहे, जिल्हा परिषदेच्या शाळा आहे, नगरपालिकेच्या शाळा आहे आणि या शाळेंच्या व्यतिरिक्त आपल्याकडे संस्थांच्या अनुदानित शाळा आणि काही शाळा या अंशतः म्हणजे काही प्रमाणात त्यांना अनुदान मिळतं, अशा शाळा आहे. आणि या शाळेंच्या बाहेर एक मोठं जग आहे, ते म्हणजे खाजगी शाळेंचं. खाजगी शाळे म्हणजे इंग्रजी माध्यमातील शाळा आहे, सुटाबुटातील मुलं आहे आणि खूप काहीतरी दिखावा त्याच्यामध्ये आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे आणि याचीच भुरळ नेमकी पालकांना पडलेली असते. आता प्रत्येक पालकाचं स्वप्न आहे माझा मुलगा हा इंग्रजी माध्यमातूनच शिकला पाहिजे आणि म्हणूनच त्यांची कायम याबद्दल धडपड चालू असते. मुलाला शाळेत टाकायचंय, त्यामुळे आपणही शाळा शोधत असालच आणि आपलाही हा चिंतेचा विषय आज असणारच आहे. तर RTE अंतर्गत मग अशा गरीब घरातील मुलांना किंवा ज्यांची ऐपत नाहीये, परिस्थिती नाहीये, त्यांना सुद्धा अशा शाळेंमध्ये ॲडमिशन मिळायला लागली. परंतु याचा खूप मोठा सरकारच्या तिजोरीवरती बोजा पडत आहे आणि 900 कोटी दरवर्षी सरकारचा खर्च होत आहे आणि आता हाच खर्च सरकारने बंद करायचा असं ठरवलेलं आहे. तर काय करणार आहे सरकार? तर सरकार आता आपण जिथे राहतात त्याच्या 1 किलोमीटरच्या परिसरामध्ये महानगरपालिकेची शाळा, जिल्हा परिषदेची शाळा, नगरपालिकेची शाळा जर असेल तर आपल्याला पहिले तिथे प्रवेश मिळेल. जर तसं नसेल तर आपल्याला अनुदानित किंवा अंशतः अनुदानित शाळेमध्ये प्रवेश मिळेल. आणि जर यातला कुठलाच पर्याय नसेल तरच फक्त आपल्याला इंग्रजी माध्यमातील शाळेमध्ये ॲडमिशन RTE अंतर्गत मिळणार आहे. म्हणजेच आपल्या आता खिशाला कात्री लागणार आहे. कित्येक पालक ती फीस भरू शकणार नाही, त्यामुळे त्यांच्या स्वप्नांचा हिरमोड होणार आहे आणि त्यांना आता या बाकीच्या शाळेंमध्ये यावं लागणार आहे. पण जरी असं असलं तर खरंच इंग्रजी माध्यमातील शाळा या तितक्या मोठ्या आहेत का? खरंच इंग्रजी माध्यमातील शाळा आणि बाकीच्या शाळेंमध्ये फरक आहे का? तर माझ्या मते नाही, कारण सगळ्यांचा सिलेबस हा सेम आहे. फक्त भाषा हे ज्ञान ठरू शकत नाही, भाषा हे तत्वज्ञान ठरू शकत नाही. त्यामुळे हा फरक नक्की पडू शकतो, तो वागण्यातला असेल, बोलण्यातला असेल वगैरे वगैरे वगैरे. परंतु या शाळेंमध्येही फारसं मोठं दृश्य काही आपल्याला वेगळं बघायला मिळत नाही, ते सगळ्या शाळेंमध्ये आता सेमच होत आलेलं आहे. तर पालकांनो, जर आपल्यासाठी हा चिंतेचा विषय असेल, जर आपणही RTE अंतर्गत आपल्याला ॲडमिशन मिळेल या भरोशावर बसणार असाल तर थोडंसं थांबा, हा व्हिडिओ आपली चिंता वाढवणारा असू शकतो. कसा वाटला मित्रांनो आपला हा व्हिडिओ? गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ आपल्याला महत्त्वपूर्ण, माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.